नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहता Tech maharashtrian. तर मित्रांनो, जो घरगुती gas cylinder तुम्ही वापरता, हो मित्रांनो, त्या gas cylinder चा मोबाईल नंबर म्हणजेच तुम्ही gas cylinder बुक करताना ज्या मोबाईल नंबरने तुम्ही बुकिंग करता तो मोबाईल नंबर अगदी सहजपणे तुम्ही दोन मिनिटात बदलू शकता मित्रांनो. तुमचा आधीचा नंबर जर बंद पडला असेल तर तुम्ही तुमच्या gas कनेक्शनचा जो मोबाईल नंबर आहे मित्रांनो जुना, तो तुम्ही दोन मिनिटात अगदी सहजपणे बदलू शकता मित्रांनो. तर यासाठी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देतोय, त्यासाठी व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघत राहा, स्किप करू नका, तुमच्या कामाची माहिती देतोय. फक्त चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, डायरेक्ट वळूया आपल्या व्हिडिओकडे. तर मित्रांनो, भारत गॅसचा मोबाईल नंबर बदलण्यासाठी तुमच्याकडे सिम्पली मोबाईलमध्ये किंवा पी सी अवेलेबल असेल तर पी सीमध्ये गुगलवर जा आणि गुगलवर भारत, नीट लक्ष द्या मित्रांनो, bharat gas सर्च करा आणि एंटर करा. एंटर केल्यानंतर तुमच्या समोर bharat gas हा सर्वात पहिलाच पर्याय दाखवला जाणार आहे, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही लाईव्ह बघू शकता, तुमच्या समोर भारत गॅसची ऑफिशियल वेबसाईट ओपन होणार आहे. तर यामध्ये तुम्ही काय काय करू शकता, तुम्ही लक्ष द्या मित्रांनो. आरोग्य सेतू म्हणजे आरोग्य सेवा काय असतील ज्या तुमच्या gas सिलेंडरशी निगडीत असतील, म्हणजेच gas cylinder वापरताना तुम्ही काय काय काळजी घ्यायला पाहिजे त्याबद्दल इथं माहिती येईल. त्यानंतर एल पी जी सर्व्हिसेसमध्ये तुमचं gas cylinder बुकिंग असेल, के वाय सी असेल, त्यानंतर न्यू कनेक्शन तुम्हाला घ्यायचं असेल तर याबाबत इथं माहिती येणार आहे मित्रांनो. तर त्यानंतर मित्रांनो इथं पाचव्या नंबरला अपडेट कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या समोर एक नवीन पेज ओपन होणार आहे. तर इथं लक्ष द्या, इथं तुम्हाला दोन पर्याय देण्यात आलेले आहेत मित्रांनो. तुम्ही तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरने सुद्धा इथं लॉग इन करू शकताय आणि जर तुम्हाला तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर बंद असेल तर तुम्ही इथं खाली तुमची डिटेल्स टाकून सुद्धा लॉग इन करू शकता मित्रांनो. तर इथं तुम्ही सुरुवातीला बघू शकता, इथं रजिस्टर मोबाईल नंबर विचारलेला आहे. तर तुम्हाला मोबाईल नंबर माहिती नसेल तर खाली इथं तुम्हाला तुमचं सुरुवातीला राज्य विचारलं जाईल, तिथं तुमचं राज्य टाकून घ्या, म्हणजे आपलं राज्य महाराष्ट्रच राहणार आहे मित्रांनो. त्यानंतर डिस्ट्रिक्ट, तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा निवडा. त्यानंतर जिल्हा निवडून झाल्यानंतर खाली तुम्हाला भारत गॅस डिस्ट्रीब्युटर विचारलेला आहे, म्हणजे तुमची भारत गॅसची एजन्सी, म्हणजे तुम्हाला ज्या gas कंपनीने किंवा ज्या एजन्सीने तुम्हाला gas कनेक्शन दिलेला आहे ती एजन्सी कुठली आहे मित्रांनो, ती निवडून घ्या. gas एजन्सी निवडून झाल्यानंतर खाली तुम्हाला कन्झ्युमर नंबर विचारलेला आहे मित्रांनो. तर आता इथं लक्ष द्या, इथं सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, कन्झ्युमर नंबर काय असतो मित्रांनो. तर मित्रांनो लक्ष द्या, कन्झ्युमर नंबर हा तुमच्या गॅसचं जे पासबुक आहे मित्रांनो, म्हणजेच जे gas एजन्सीकडनं तुम्ही gas कनेक्शन घेतलं असेल त्यांनी तुम्हाला जे पासबुक देतात मित्रांनो, त्या पासबुकवर वरती तुम्ही बघू शकता सर्वात वरती तुम्हाला एक नंबर दिलेला असतो मित्रांनो, उपभोक्ता क्रमांक किंवा कंझ्युमर नंबर मित्रांनो. तर हा असतो मित्रांनो कंझ्युमर नंबर, हे आधी लक्षात घ्या. तर तो कंझ्युमर नंबर इथं टाकून घ्या. कंझ्युमर नंबर टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला इथं कॅप्चा दिसेल, कॅप्चा फिल करून घ्या. कॅप्चा फिल केल्यानंतर खाली कंटिन्यू बटनावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुम्ही इथं बघू शकताय enter your S V number, म्हणजे तुम्हाला तुमचा एस व्ही नंबर विचारेल मित्रांनो. तर तुमचा एस व्ही नंबर आता कुठे काढणार आहे तुम्ही, लक्ष द्या मित्रांनो. जो कंझ्युमर नंबर तुम्ही टाकला मित्रांनो त्याच्याच खाली तुम्हाला S V number and date दिलेलं असतं मित्रांनो. लक्ष द्या, जो उपभोक्ता क्रमांक किंवा कंझ्युमर नंबर तुम्ही टाकला त्याच खाली तुम्हाला एस व्ही नंबर आणि डेट दिलेली असते मित्रांनो. तो फक्त एस व्ही नंबर टाका, डेट नाही टाकली तरी चालते मित्रांनो. तर एस व्ही नंबर टाकून घ्या. एस व्ही नंबर टाकून झाल्यानंतर प्रोसीड बटनावर क्लिक करा. प्रोसीड बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही लाईव्ह बघू शकताय इथं तुमची gas एजन्सीची सर्व डिटेल इथं दाखवली जाणार आहे. तुमची पूर्ण प्रोफाईल ओपन होणार आहे मित्रांनो. तर यामध्ये इथं तुम्ही बघू शकता न्यू मोबाईल नंबर असा पर्याय दिसेल. तर हा मोबाईल नंबर कट करून टाका आणि तुम्हाला जो मोबाईल नंबर ठेवायचा आहे तो मोबाईल नंबर ठेवा. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर इथं खाली तुम्हाला अल्टरनेट मोबाईल नंबर विचारेल किंवा त्याखाली डायरेक्ट तुम्हाला proceed and generate O T P असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही लाईव्ह बघू शकता O T P send to your mobile number message आलेला आहे मित्रांनो. तर तर यामध्ये इथं तुमच्या मोबाईलवरती जो ओ टी पी आलेला आहे तो ओ टी पी इथं टाकून घ्या. ओ टी पी टाकून झाल्यानंतर खाली व्हेरीफाय अँड अपडेट या पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर मित्रांनो डायरेक्टली तुमचा मोबाईल नंबर इथं बदल बदलला जाणार आहे मित्रांनो. आणि मोबाईल नंबर बदलल्यानंतर अगदी दहा सेकंदांनी, किती मित्रांनो, दहा सेकंद, लक्ष द्या काय सांगतोय, मोबाईल नंबर एकदाचा तुमचा भारत गॅसमध्ये बदलल्यानंतर त्याच्या दहा ते पंधरा सेकंद किंवा तीस सेकंद मित्रांनो, जास्तीत जास्त तीस सेकंदानंतर डायरेक्ट तुम्ही तुमचं नवीन मोबाईल नंबर जो तुम्ही रजिस्टर केलेला आहे त्यावरून तुम्ही तुमचं gas cylinder बुक करू शकता मित्रांनो, अगदी सहजपणे मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो घर बसल्या अगदी दोन मिनिटात तुम्ही तुमच्या gas कनेक्शनचा मोबाईल नंबर अगदी सहजपणे बदलू शकता मित्रांनो. आणि सोबतच मित्रांनो आपल्या चॅनलवर पुढील व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर बनवायचा हे पण तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सुचवू शकता मित्रांनो. जेवढ्या जास्त कमेंट येतील, लक्ष द्या, जेवढ्या जास्त कमेंट येतील त्या टॉपिकवर आपण पुढील व्हिडिओ बनवणार आहोत मित्रांनो. तर आशा करतो तुमच्या कामाची माहिती दिली आहे. फक्त जाता जाता एकच करा, चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ मिळत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू डायरेक्ट आपल्या पुढच्या अजून एका महत्त्वाच्या आणि इंटरेस्टिंग टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.